सगळ्यांना नमस्कार. व्हिडिओ काढायचं कारण असं, आपण 2-3 दिवसापूर्वी सोशल मीडियाला व्हिडिओ सोडल्यामुळं बरेचसे फॅमिलीमध्ये म्हणा, नातेवाईक, मित्र वगैरेचे बरेच फोन आले, बऱ्याचशा गोष्टी झाल्या. पण त्यांना काही सांगू, मी सांगू शकत नाही काय झालं आहे, काय नाही, काय विषय काय नाही. पण त्यांना फक्त सांगितलं असंच सोडले, असंच सोडले. पण तुम्हाला तर माहिती आहे, कोणी असं सोडत नाही कोणासाठी पण व्हिडिओ. आणि त्याच कारणासाठी मला आजूचा कॉल आला होता की तू माझी बदनामी करते, अमुक धमुक, तो बरंच काय बोलला आहे मला. आणि तुम्हाला माहिती आहे का, कोण कोणाची बदनामी नसतं करत, ज्याच्या आयुष्यात चालू असतं तेच करतं. आणि तीच पूर्ण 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 व्हिडिओ पहा, काय तो बोलतो मला, कशा कशा पद्धतीने बोलतो, कसा बोलतो, हे पूर्ण तुम्हाला रेकॉर्डिंग ऐकू घालणार आहे मी. आणि ती रेकॉर्डिंगमधून तुम्हाला काय वाटतं काय नाही कमेंट करून सांगा. आणि आवडला की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्रायबर पण करा.
हॅलो.
हॅलो.
हां.
काय करते रे?
कोण आहे?
आजी.
कसं काय फोन केला?
कशाला माझे व्हिडिओ सोडते रे शिवाय याला इंस्टाग्रामला?
हां.
इंस्टाग्रामला माझे व्हिडिओ कशाला सोडती?
सोडते म्हणजे जे तू केलंय ते नको का जगाला सांगायला? जग काय म्हणेन मला की हिलाच कोण दुसरा आवडला असेल म्हणून ही गेली असेल निघून.
काय म्हणे? हम्म.
मला जगाला नको का सांगायला तू काय करतो काय नाही उद्योग?
हम्म.
हां, म्हणून सोडला. तू जसा सोडला तसा मी पण सोडला. लोक मला विचारायला लागले.
काय विचारायला लागले?
मग खरंच लग्न केलं का, अमकं का धमकं का विचारायला लागले, मग टाकला व्हिडिओ मी.
हम्म.
हम्म.
अरे पण मग माझ्या नावाची कशाला बदनामी करते रे? तुला माहिती नाही, केलंय तर केलंय, त्याला काय एवढं?
नाही केलंय तर केलंय, त्याला काय एवढं ते बोलायला शब्द खूप सोपा आहे.
हम्म.
पण माझ्या जीवाला माहिती आहे ना मी कशातून जाते कशातून नाही. तुम्हाला काय, मी सोडले तर दुसरे आली.
कशातून डांबरीन जाते, कशाने जाते?
नाही, मला माहिती आहे मी डांबरीन जाते का काट्या कुट्याने जाते का कशातून जाते.
हम्म. माझे व्हिडिओ सोड नको, तुला सांगतोय ना एकदा मराठी.
नाही ना, मी सोडत राहणार. माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं म्हणल्यावर मी कशी काय शांत बसून सोडणार मी.
हम्म. मी इकडं बाया करून येतं, काय करायचं करू, लग्न करू, काय करायचं करू, तुला काय घेणं आहे?
हम्म. मग आधी हे लग्न करायच्या आधी विचार करायचा, आपण कसं काय बाबा लग्न करावं, कशाला हिच्या आयुष्याचं वाटोळं करावं, हे आधी विचार करायचा असतो.
हम्म.
हे लग्न झाल्यावर व्हिडिओ सोडल्यावर मग आता बदनामी होणारच.
कसं काय बदनामी सहन करेन मी?
करायच लागणार. काय त्यात विषय नाही.
कसं काय?
आता ते तुम्ही ठरवायचं कशी काय करायची, काय करायची, का तिला सोडून इकडं माझ्या संग संसार करायचा, तुम्ही ठरवायचं. एवढी एवढीशा लेकराची पण किव नाही आली. हम्म?
हम्म. काय घेऊन नाही आली?
मग आली का किव? दुसरी बायको करून खुशाल तिकडे राहतो, तुला पोरीची किव आली का?
हम्म.
पोरगी आहे काय, हा तिचं काय शिक्षणाचं विक्षणाचं, पोरगीला शाळेत टाकायची वेळ आली की दुसऱ्या बाया करतो तिकडं म्हणतो.
हम्म. हम्म.
माहीत चूक झाली. मी उगं ते गाडी धंदा कर कर म्हणले, मी चुकले. काय आहे, बोलून उपयोग नाही.
काय गाडी धंदा कर?
मग गाड्यामुळं तर हे झालंय सारं.
काय गाड्यामुळं?
2-2 महिने बाहेर राहायचं आणि हे अशी कुटाणे करायची.
हम्म.
हम्म.
अजून?
मग अजून काय तेवढंच ना. काम काय होतं, फोन काय केला?
अरे मग माझी बदनामी काय करती? मला बी पोरं सोरं विचारणारे आहेत ना मार्केटमध्ये.
तेवढं कळतं तर मग लग्नच नाही ना दुसरं करायचं.
ती माझी मर्जी राहिली लग्न करायचं काय करायचं.
हा मग तशी बदनामी पण सहन करायची.
हम्म?
तशी बदनामी पण सहन करायची.
कसं सहन करीन?
करावंच लागती सहन. जसं करायचं कळतं तसं बदनामी पण सहन करायची.
हम्म? हम्म.
हम्म.
कसं सहन करीन बदनामी मी?
मग नका करू, मला काय सांगता, मग मला काय फोन करता?
कसं
हम्म?
कारण सांग ना तिकडे, माझी कशाला बदनामी करते?
मी करत राहणार.
का करत राहणार?
माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं म्हणून.
मी तो मग मी तुझे वैयक्तिक नाव घेऊन काही व्हिडिओ टाकलेत का?
मग मी तेच सांगते, माझ्या आयुष्याचं वाटोळं केलंय म्हणल्यावर मला तर उत्तर द्यावंच लागणार ना.
काय उत्तर द्यावं लागेल?
मग
काय उत्तर द्यावं लागेल सांग की.
हेच अशी बदनामी बिदनामी करायला जगाला सांगावं लागल.
हम्म.
जगाला सांगितलं शेवटी जग कसं म्हणन?
हम्म.
जग काय म्हणणार मग? शुभांगीच फालतूक होती.
कोण म्हणणार?
मग तेच बोलणार आहे.
ते कोणतं शान?
आता ते तुम्ही ठरवायचं जग कोणतं शहाणं आहे. जग शहाणं नाही तर मग बदनामीची कायला भ्या वाटते? होऊ द्या ना बदनामी.
नाही मग जगाला काय दाखायचं? आपल्या दोघांचं आहे, आपल्या फॅमिलीला माहिती आहे आपण काय केलं काय नाही केलं.
दाखवायचं मला. हम्म.
कशाला माझे नाव घेऊन माझा व्हिडिओ सोडायचा नाही, तुला आधीच सांगतो.
नाही पडणार व्हिडिओ, काय करायचं करा.
कसं पडणार?
पडणार, मी टाकणार व्हिडिओ.
कसा पडणार?
टाकणारच. पडणार म्हणजे कसा पडणार म्हणजे मोबाईलमध्ये काढायचं आणि द्यायचा सोडून इन्स्टाला. पडणार म्हणजे कसा पडणार?
हं.
त्याला नेट पॅक आहे, बॅलन्स आहे, सगळं आहे.
बॅलन्स तर मीच मारत होतो का?
हम्म. राहू दे.
काय राहू दे?
राहू दे, राहू दे. आता उद्या बोलायला नको लावू.
राहू दे काय?
राहू दे, राहू दे.
काय राहू दे?
हम्म.
माझे व्हिडिओ सोडू नको, तुला चांगल्या भाषेत सांगतो. माझं नाव घ्यायचं नाही.
हा. ए बाबा, तुझं तुझं उद्योग पाय आणि तुझं तुझं बघ, ठेवू मारते.
नाही ठेवायचं, बोल.
ठीक आहे.